सिव्हिल हॉस्पिटल सुरक्षा रक्षक यांचे कर्तव्य अत्यंत महत्त्वपूर्ण व काळजीपूर्वक करीत असताना निदर्शनास आले. अशा सुरक्षा रक्षक अधिकारी व कर्मचारी यांच्या मूळचे सरकारी हॉस्पिटल रुग्णांचे सेवा व रुग्णांचे नातेवाईक यांचे सुरक्षा महत्त्वपूर्ण आहे असे आपल्याला दिसून येईल. हे सत्य गोष्ट फक्त सत्यविजय न्यूजमध्येच दाखवण्याचे कर्तव्य एकमेव चॅनल म्हणजे सत्यविजय न्यूज हे कर्तव्याचे पालन करीत आहे. महत्त्वाचे दुसरे बातमी आहे, सत्यविजय न्यूज प्रतिनिधी ऐश्वर्या पुजारी यांचे सत्कार सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय राजमाने साहेब यांच्या हस्ते कुमारी ऐश्वर्या पुजारी यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी मुख्य संपादक मल्लय्या स्वामी, ऐश्वर्या पुजारी हे उपस्थित होते. तसेच अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. शुभेच्छा दिले. सत्यविजय न्यूज संपादक मल्लय्या स्वामी. सत्यविजय न्यूज चॅनल संपादक मल्लय्या स्वामी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.